चोपडा तालुक्यात रिकाम्या झालेले शेतात ट्रॅक्टरच्या सहाय्याने खोल नांगरणी सुरू. चोपडा तालुक्यात उन्हाळी हंगामातील शेतकरी पीक काढणी झाल्यानंतर शेतातील रिकामी पडलेल्या शेतात शेतकरी ट्रे- ट्रॅक्टरच्या सहाय्याने खोल नांगरणी करताना दिसत आहे. या खोल नांगरणी केल्याने शेतातील जमिनीची उलटापलटी होत असते, तसेच शेतातील तणातील बी महिनाभर उन्हात तापलेल्या जमिनीमुळे नष्ट होत असते. त्याचबरोबर बुरशीचा प्रभाव कमी होत असतो. जळगाव जिल्ह्यात चोपडा तालुक्यात उन्हाचा पारा चौवेचाळीस ते पंचेचाळीस अंशापर्यंत जात असल्याने खोल नांगरणीमुळे शेतातील जमीन लखलखत्या उन्हात शेकाली गेल्याने पेरणीपूर्व शेती कामाला वेग येतो व पेरणीनंतर शेतात होणाऱ्या तणाच्या व बुरशीजन्य रोगाचा प्रभाव कमी होत असल्याने शेतकरी ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेतात खोल नांगरणी करून महिनाभर ऊन खाण्यासाठी सोडून देतो. जमिनीवर कुठलीही पेरणी करत नाही. पावसाळ्यातच शेती कामाला वेग येतो. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
दादा, आपल्या शेतामध्ये आता नांगरटी क केली जाते, त्या नांगरटीचा काय फायदा आहे?
हां, असा फायदा आहे त्याच्यावाला. ते आपलं नांगर आपलं शेतीची मेहनत चांगली होऊन जाते. तर आपलं जो तण राहतं ते बीज वगैरे राहते ते त्याचे तो तणमोड कम होऊन जातं. ते पुढच्या वर पावसाळ्याच्या इथलं तकलीफ होत नाही. हां, आणि बुरशीनाशक जो लागतं आपल्याला ते बुरशीनाशक कमजोर होऊन जातं. शेतीची चांगली मेहनत होऊन जाते.
आणि जे जे खोल नांगरटीमुळे त्या पूर्ण एक महिना ऊन खाल
हा, ऊन तापमान होऊन जातं, ती जमीन चांगली तपून जाते. म्हणजे प पुढच्या पावसाळ्याच्या टायमाला रब्बीच्या आपलं पावसाळ्याच्या पि पिकाला ते अडचण येत नाही.
अडचण येत नाही.
हा, शेतीची मेहनत चांगली होऊन जाते.
मग चांगली होऊन जाते.
हा,
मग आपण पेरणीची तयारी कधीपासून करता आपण?
आता ब- जूनपासून सात सात जूनला तर काही होत नाही आता.
हां हां.
एकवीस बावीस जूनपर्यंत तेव्हा होते पेर होते.
तेव्हा होते.
हा, आता हा नागटे वगैरे ते कपाशी वगैरे मेच्या वीस बावीसपर्यंत मेच्या लागवड कपाशीच्या लागवड होऊन जातील.
आता फक्त नांगरटी करून. हां हां.
हा
बरोबर बरं. म्हणजे एक महिना आपला शेती बी ऊन का.
हा, ऊन तापमान होऊन जाते तर शेतीची मेहनत होऊन जाते, ते होऊन जातं.
बरोबर बरोबर.
हा.
एक.
Loknayak news.